आढावा घेतला. काय प्रामुख्याने मागण्या तुमच्याकडे या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मांडल्या आहेत?
आता सहसा जनरली ज्या पद्धतीचे विषय, ज्या पद्धतीचे प्रश्न अल्पसंख्याक समाजाचे आहेत, त्याला अनुसरूनच त्या कार्यकर्त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या, कारण आम्ही सरकारमध्ये आहोत आणि सरकारमध्ये अल्पसंख्याक विकास विभाग हा आमच्या पक्षाला आहे. त्यामुळे त्यांच्या आशा उंचावलेल्या आहेत आणि यापेक्षा चांगली मदत समाजाला होणं अपेक्षित आहे, अशी त्यांची मागणी आहे. निश्चितपणानं ते योग्य आहे आणि मी सरकारचा दुवा, सरकार आणि अल्पसंख्याक समाज यांच्यामधला दुवा म्हणून मी काम करतो आणि मेडिएटर म्हणून काम करत असताना निश्चितपणानं त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी अजितदादांनी जी काय ताकद मला दिलेली आहे, एक आमदार म्हणून, एक विधान परिषदेचा सदस्य म्हणून, ते निश्चितपणानं मी त्या ठिकाणी पणाला लावेल आणि या सर्व लोकांचे प्रश्न लवकरात लवकर आणि चांगल्या पद्धतीनं कसे आपल्याला त्यांना निपटारा करता येईल ते आम्ही पाहिजे निश्चितपणानं.
आपण महायुतीचा भाग आहात. आपल्याकडे राष्ट्रवादीच्या त्यांना काही कंट्रोल ठेवण्यामध्ये काही
आता एक आहे, मी आपल्याला स्पष्टपणानं सांगू इच्छितो की आम्ही महायुतीत एकत्र असलो तरी ज्या त्या पक्षाचे विचार त्यांनी त्यांनी पुढे न्यायचे आहेत. त्यासाठी आमचं कोणाचं एक दुसऱ्याचं ऑब्जेक्शन नाही आहे. हे एक अंडरस्टँडिंगमध्ये चाललेलं आहे की महाराष्ट्राच्या विकासाचा विषय घेऊन आम्ही एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं ज्या ज्या पक्षाची जी पॉलिसीज असतील, जे विचार असतील, ते ते त्या पक्षाला मुभा आहे. आम्ही त्याबद्दल कोणाचंही म्हणजे तक्रार करत नाही. आता विषय असा आहे की काही प्रतिनिधी, त्यांच्या पक्षाचे काही लोक प्रसंगी काही ज्या चुकीच्या पद्धतीचे वक्तव्य अल्पसंख्याक समाजात करत होती, त्यांना एक वेळ, दोन वेळ आमच्या परीनं आम्ही समजावण्याचा प्रयत्न केलेला होता. पण नंतर महायुतीत याबद्दलची चर्चा झालेली आहे वरिष्ठ पातळीवर आणि महायुतीच्या सर्वच नेत्यांनी अशा लोकांना त्या ठिकाणी ताकीद दिलेली आहे. अलीकडे आपण बघत असाल की फरक पडलेला आहे. पहिल्या ज्या पद्धतीनं होतं ते आता कंट्रोलमध्ये आलेलं आहे. निश्चितपणानं हे कुठल्याही महाराष्ट्राच्या भविष्यासाठी हे चांगलं नाही. महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी न परवडणार आणि याची जाणीव महायुतीच्या सर्व नेत्यांना असल्यामुळं त्यांनी अशा सगळ्या वाचाळवीरांना त्या ठिकाणी योग्य पद्धतीने समज दिलेली आहे. आपल्याला त्याचा प्रभाव निश्चितपणाने दिसून येतो.